नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. PankajaMunde यांनी भगवान गडावर साजरा झालेल्या दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर भाषण करताना आपल्या वडिलांच्या आठवणी जागवल्या. गेल्या 11 वर्षापासून दसरा मेळाव्याचं आयोजन पंकजा मुंडेंच्या नेतृत्वात होत आहे. यंदा सावरगाव येथील मेळाव्याच्या व्यासपीठावर पंकजा मुंडेंचा भाऊ आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनीही जोरदार भाषण केलं. PankajaMunde यांनी आपल्या भाषणात दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला. जातीयतेवर प्रहार करत त्यांनी उल्लेख केला की तुमच्या बुद्धीतून, तोंडातून, विचारातून अनेक जातीवादीचे राक्षस उभे राहत आहेत. तसेच रक्तबीजासारख्या राक्षसांना संपवण्याची शक्ती देवीकडून मागण्याची तीव्र भावना व्यक्त केली. पंकजा मुंडेंनी आपल्या भाषणात जातीवादाच्या विरोधात स्पष्टपणे मत मांडले आणि पुढील काळात जातींना एकत्रित करण्याचं कार्य करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. बीडच्या सावरगाव घाट येथे मंत्री आणि भाजपाच्या नेत्या PankajaMunde यांचा DussehraMelava पार पडला. पंकजा मुंडेंच्या या मेळाव्याला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे आणि लक्ष्मण हाके देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी आरक्षणाबाबतही आपली भूमिका व्यक्त केली. मेळाव्यामध्ये बोलताना धनंजय मुंडे म्हणाले, अनेक जणांना ऐकायचंय कारण मी बरेच दिवस झाले बोललोच नाही. मैंने सोचा कि इस सफर में खामोश रहना ही ठीक है, बिना कुछ किए हमने गालियां खाई है. मी विद्यार्थी चळवळीपासून ज्या ज्या वेळी ज्या ज्या जातींच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्या त्या वेळेस त्या प्रत्येक जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे, आम्हाला आनंद आहे, कारण आम्ही त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत देखील होतो. पण काही जणांना या आरक्षणाच्या आडून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं आहे, असं धनंजय मुंडे यांनी म्हटले. आज ManojJarangePatil यांनी मराठा समाजाला उद्देशून भाषण केले. तत्पूर्वी नारायण गडावर जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू तरळल्याचं दिसून आलं. जरांगे पाटील रुग्णालयातून या दसरा मेळाव्यासाठी खास नारायण गडावर आले होते. त्यामुळे आजारपणातच त्यांनी जोरकसपणे भाषण केलं. माय बाप हो, मला बोलायला लय त्रास होतोय, आपला गड नगद आहे म्हणून बोलायला ताकद मिळते, अशी मला मिळाली तशी माझ्या शेतकऱ्याला पण मिळेल. लय वेदना आहेत, शरीराला त्रास आहे, मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे, असं म्हणत जरांगे पाटील यांनी भावनिक भाषण केलं. त्यावेळी नारायणगडावरील वातावरण भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. तर जरांगे पाटलांच्या डोळ्यात पुन्हा अश्रू तरळले होते. तसेच मराठा आरक्षण ओबीसी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कामाला लागा, प्रमाणपत्र काढून घ्या, असेही पाटील यांनी म्हटलं आहे.
स्वातंत्र्य लढ्यामध्ये असं कोणतं राष्ट्रकार्य यांचं होतं हे एकदा भाजपने आणि त्यांच्यावर नाणं काढणाऱ्यांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे. ही एक महान राष्ट्रकार्य संघाच्या वतीने झालं, अशी बोचरी टीका शिवसेना खासदार SanjayRaut यांनी केली. महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघाशी जोडण्याच्या प्रयत्नांवर राऊत म्हणाले की गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधीच संघाचं समर्थन केले नव्हतं. संघ हा विष आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. दसरा मेळाव्यांच्या परंपरेबद्दल बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्रात दोनच DussehraMelava होतात, एक नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि दुसरा मुंबईत शिवसेनेचा. दरवर्षी अश्विन महिन्याच्या दशमी तिथीला विजयादशमी साजरी केली जाते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या दसऱ्याच्या दिवशी ग्राहक आवर्जून सोनं खरेदी करतात. महाराष्ट्रात Jalgaon च्या सुवर्णनगरीत यंदा दसऱ्याच्या दिवशी सोनं 1,21,000 पोहोचलं आहे. गेल्या वर्षी दसऱ्याच्या दिवशी सोन्याचे दर ते 79,730 होते, म्हणजे वर्षभरात सोन्याच्या दरात तब्बल 41,270 रुपयांची वाढ झाली आहे. सोने खरेदीसाठी दसऱ्याचा दिवस चांगला मुहूर्त समजला जात असल्याने अनेक ग्राहक आपापल्या बजेटप्रमाणे सोने खरेदी करत असल्याचं दिसून येत आहे. Jalgaon मध्ये दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर प्रमोद बराटे कुटुंबियांनी एक अनोखा आणि पारंपरिक रीतीने अश्वपूजनाचा सोहळा साजरा केला. या पूजनाचं महत्त्व धर्मशास्त्रांमध्ये ठरवलं आहे, कारण अश्वाचे पूजन केल्याने वंशवृद्धी होते आणि लक्ष्मी प्रसन्न होते असा विश्वास आहे. यासाठी 3 अश्वांची पूजा विधिव्रत आणि वैदिक मंत्रोच्चारणाच्या कडक रीतीने करण्यात आली. हिंदू धर्मात अश्वाचे महत्त्व अत्यंत पवित्र मानले जाते आणि समुद्रमंथनात निघालेल्या 14 रत्नांमध्ये तिसऱ्या क्रमांकाचे रत्न म्हणून अश्वांचा उल्लेख आहे. अश्वपूजनाने जीवनात सुख, समृद्धी आणि वंशवृद्धीचा आशीर्वाद मिळवता येतो अशी आख्यायिका आहे. बराटे कुटुंबियांनी अशा पद्धतीने अश्वपूजन करून एक परंपरेची आठवण जागवली असून यामुळे Jalgaon मध्ये चर्चा देखील रंगली आहे. भारतात मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाची पूजा केली जाते आणि रावणाची हेटाळणी केली जाते, परंतु Akola जिल्ह्यातील सांगोळा या गावात चक्क रावणाच्या सद्गुणांमुळे त्याची पूजा केली जाते. या गावात तब्बल 300 वर्षांपासूनची ही परंपरा आजही जोपासली जाते. वाईट ते सोडावं आणि चांगलं ते घ्यावं अशी शिकवण आपल्या संस्कृतीने दिली आहे. दशानन रावणात अनेक दुर्गुण होते, पण काही चांगले गुणही होते. याच गुणांसाठी सांगोळ्यात त्याची पूजा करण्यात येते. Akola जिल्ह्यातील पातूर तालुक्यातल्या वाडेगाव नजीक सांगोळा हे गाव आहे. या गावाच्या पूर्वेस एका ओट्यावर रावणाची पुरातन दगडाची मूर्ती आहे. हे मंदिर या गावाचं वैशिष्ट्य तसंच श्रद्धास्थानही आहे.
आशिया कप 2025 स्पर्धेनंतर आता ICC T20 World Cup 2026 स्पर्धेचं वेध लागलं आहे. या स्पर्धा फेब्रुवारी मार्च महिन्यात भारत आणि श्रीलंकेत होणार आहे. त्यामुळे आता या स्पर्धेसाठी अवघ्या काही दिवसांचा अवधी शिल्लक आहे. या स्पर्धेत एकूण 20 संघ भाग घेणार असून त्यापैकी 16 संघ ठरलेत. 16व्या संघाने आफ्रिका झोनमधून एंट्री मिळवली आहे. आफ्रिका पात्रता फेरीतून 2 पैकी 1 संघ ठरला आहे. आफ्रिका प्रादेशिक पात्रता स्पर्धेच्या पहिल्या उपांत्य सामन्यात Namibia ने टांझानियाला 63ने पराभूत करत आपलं स्थान पक्क केलंय. Namibia पुढील वर्षी भारत आणि श्रीलंकेत होणाऱ्या T20 विश्वचषकात खेळणार आहे. ऋषभ शेट्टीचा KantaraChapter1 चित्रपटाच्या एंट्रीनं सध्या चित्रपटगृहांमध्ये चाहत्यांना पुन्हा एकदा आपल्या मिस्टिकल आणि लोककथेने समृद्ध विश्वात पोहोचवले आहे. या चित्रपटाला सध्या तुफान प्रतिसाद मिळतोय. KantaraChapter1 हा प्रिक्वेल असून मूळ ब्लॉकबस्टर कांताराची आधीची कथा दाखवली आहे. आज सकाळपासूनच चाहते हा चित्रपट पाहण्यासाठी गर्दी करताना दिसतात. KantaraChapter1च्या फर्स्ट डे फर्स्ट शोसाठी अनेकांनी या चित्रपटाचं ॲडव्हान्स बुकिंग काही दिवसांपूर्वी सुरू केले होते. चित्रपट आज प्रदर्शित झाल्याने चित्रपटाला सुट्टीचाही फायदा होणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.